कांदेपोहे कोरडे पडतात, नाहीतर खूपच मऊ होऊन जातात. दिवसभर ठेवले, डब्यात दिले की वातडच होऊन जातात. हवे तसे ते परफेक्ट टेक्स्चर येत नाही. तर बघा, हे गरमागरम मऊ लुसलुशीत दिवसभर ठेवले तरी कापसावरून मऊ राहणारे कांदेपोहे आहेत. खूप साऱ्या टिप्स आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. 5 जणांसाठी पुरेल इतके आपण कांदे पोहे करतोय. बरं, नवीन कोरं करकरीत चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर पटाकन सबस्क्राईब करा. साहित्याची संपूर्ण यादी व्हिडिओच्या शेवटी आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पण मला काय वाटतं, पटाकन एक नजर देखील घालूयात. इथे 2.5 कप पोहे घेतले. 2.5 कप पोहे म्हणजे पाव किलो पोहे झाले. 4 कांदे, कढीपत्ता, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, 4 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, हिंग, साखर, चवीपुरतं मीठ. यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल. कढईमध्ये 2 पळी तेल गरम करायला ठेवले. आता ते तेल गरम होतंय तोवर आपला कांदा बारीक चिरून होणार. बघा, आता हे चॉपरमध्ये कांद्याच्या फोडी घालायच्या, झाकण लावायचं आणि जस्ट पुश करायचं. बघा, तुम्हाला म्हणाले की नाही तेल तापेपर्यंत आपलं इथे कांदा होणार. बघा काय सुंदर बारीक चिरून झालाय. वा वा वा. आता हे कांदा प्रकरण बाजूला ठेवूयात. तेल गरम झालंय, सगळ्यात आधी शेंगदाणे तळून घेऊयात. मिसळायचे, चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेऊयात. चला, शेंगदाणे तळून झाले, आता हे काढूयात. हे तळलेले शेंगदाणे आहेत ना, बरेच जण आहे ना फोडणीतच मिसळून टाकतात, पण मग उपयोग काय ना, ते मऊ पडून जातात, म्हणजे त्याचा तो सगळा क्रिस्प निघून जातो. आम्हाला आहे ना हे वर पोह्यांमध्ये असे खुटखुटीत शेंगदाणे टाकून खायला खूप आवडतं. नॉनस्टिक कढई वापरायला भीती वाटते, तांब्या पितळच्या कढ्यांना मेंटेनन्स खूप जास्त आहे, तर तुमच्या सोयीकरता दणदणीत वजनाची आणि प्रीमियम क्वालिटीची मीडियम साईजची ट्रायप्लाय कढई नुकतीच लॉन्च केली आहे. कुठे खरेदी करू शकता? madhurasrecipeclub.com किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे. आता फोडणी खमंग बसली पाहिजे, पोहे करा, उपमा करा, सगळ्यात पहिले आणि महत्त्वाची टीप तर गरम गरम तेलामध्ये मोहरी, मोहरी छान फुटली पाहिजे. मोहरी छान फुटली म्हणजेच फोडणी खमंग बसली. ती कच्ची कच्ची राहिली तर अजिबात पोह्यांना चव लागणार नाही. आता जिरं, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता. मिरची हलकी तळायची. तेलात आहे ना उपमा करा, पोहे करा, मिरची थोडीशी तळायची, त्याची चव छान लागते आणि मग अशा तळलेल्या मिरचीचा पदार्थ खाताना बाधत देखील नाही. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, वा, कांदा पटकन आपला शिजावा याकरता यामध्ये मीठ मिसळूया. आता ही अगदी महत्वाची टीप आहे, कांदा पटकन परतून व्हावा असं वाटत असेल ना, अलवार त्यामध्ये मीठ घाला, मस्त परतला जातो आणि पटकन शिजतो देखील. आता पुढची आणि महत्वाची टीप, कांदा आपला परतून होतोय, पोहे भिजवायचे. पोहेत ना तुम्हाला सांगते खूप आधी भिजवून नका ठेवू. खूप आधी जर ऍडव्हान्स मध्ये भिजवून ठेवले तरी ते कोरडे कोरडे होतात हवेच्या संपर्कात येऊन. कांदा फोडणीत घातला तो परततोय तर तेवढ्या वेळात आपण पोहे भिजवायला घ्यायचे, म्हणजे कांदा छान शिजेपर्यंत पोहे पण छान भिजतात आणि खूप पण भिजत नाही किंवा खूप जास्त भिजत नाही, खूप कमी भिजत नाही. पोहे भिजवण्यापूर्वी सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं म्हणजे पोहे असे चाळणीत काढून घ्यायचे आणि हे चाळून घ्यायचे. हे बघा, म्हणजे त्यामध्ये छोटा छोटा काही कचरा असतील, साळी असतील तर ते निघून जायला मदत होते आणि पोहे गचके नाही होत आपले. आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे असे एकदा धुवून झाले की यातलं पाणी काढायचं. हे बघा, सगळे पोहे भिजतील इतकंच पाणी यामध्ये घातले आपण. जास्त पण असं असं करत नाही पोहे भिजवायचे, पोह्यांचे जे फ्लेक्स आहेत ना ते मोडतात. आता पुन्हा एकदा सेम प्रोसेस फॉलो करायची. सो हे दोनदा मग धुतले जातात छान आणि ओव्हर सोक पण होत नाही. हे बघा, आता मात्र यातलं पाणी निथळून घ्यायचं. हे बघा, पाणी सगळं निथळलं गेलं पाहिजे. बघा, कांदा भाजेपर्यंत पोहे आपले धुवून झाले. कांदा अजून होतोय, पण पुढची आणि महत्वाची टीप म्हणजे धुतलेल्या पोह्यांवर कायम झाकण ठेवायचं. आणि इथे कांदा बघा, कांदा करपवायचा अजिबात नाही, असा हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. कांदा जवळपास होत आला. आता पुढची आणि महत्वाची टीप, हळद कधीच फोडणीत घालायची नाही, नाहीतर ना त्या पोह्यांना खूप असा लालसर रंग येतो. नैसर्गिक हळदीचा तो पिवळा रंग नाही येत. हळद कायम कांदा परतत आला की 1-2 मिनिटं आधी घालायची. हळद कांद्यात घालायची, मिसळायची. 1-2 मिनिटं हळद घातल्यावर कांदा पुन्हा परतायचा. काय दिसतोय रंग पण हळदीचा, आणि तो उठावदार एक सुवास असतो ना, तो मस्त येतो. हळद घातल्यावर 2 मिनिटं हे परतून झालं. कांदा बघा कच्चा नाहीये. पोहेचा कांदा खाताना दाताखाली तो टचटच लागला नाही पाहिजे, इतका मऊ तो शिजवायला पाहिजे. बघा, कांदा छान होईपर्यंत पोह्यांचं प्रकरण पण आपलं छान झालेलं आहे. सगळ्यात पहिले आणि महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते, पोहे असे मोकळे करून घ्यायचे फोडणीमध्ये घालण्यापूर्वी. बघा मस्त झालेत की नाही, कोरडे नाही झालेले, परफेक्टली मऊ झालेत आणि अजिबात तुटले नाही आहेत. आता हे पोहे फोडणीत, पोहे घातले रे घातले की यामध्ये मीठ साखर देखील घालूनच घ्यायचे. मिसळायचं अलगद खालपासून वरपर्यंत.
वा, रंग बघा काय सुंदर आलाय पोह्यांना, काय दिसतायत जबराट. म्हणजे विषयच हार्ड आहे पोह्यांचा. पोहेत ना मी नुसतं नाश्ता नाही तर पोहे मी जेवू शकते. येस, उशिरा उठले की डायरेक्ट ब्रंच, तोही पोह्यांचा. दिवसभराचं कामच झालं, चहा पोहे, विषय संपला. आता पुढची आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते. पोहेत ना पोह्यांवर झाकण ठेवून छान वाफवले पाहिजे. त्याला जितकी छान वाफ निघेल तितकं छान पोह्यांना टेक्स्चर आणि चव येते. त्यामुळे आता झाकण ठेवूयात आणि एक 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर छान वाफ काढूयात. चला, बरोबर 8 मिनिटं हे पोहे मी वाफवून घेतले. वा, बघा काय बहारदार दिसतात. वा वा वा, अजिबात कोरडे झाले नाहीत, मस्त असे मऊ झालेत. सॉफ्टनेस बघा त्याला. आता यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळून घेऊयात. आता मला माहिती आहे तुम्ही काय विचार करताय, शेंगदाण्याचं काय, शेंगदाणे मी कधी पोह्यांमध्ये मिक्स नाही करत, पुण्यामध्ये मऊच पडून जातात. आमच्याकडे असे खुटखुटीतच कुरकुरीतच शेंगदाणे खायला आवडतात. पोहे सर्व करायचे, त्यावर शेंगदाणे, त्याचबरोबर बारीक शेव, लागलं तर कोथिंबीर, ओला नारळ आणि लिंबाची फोड. आहा, काय लागतं. आणि सोबतीला चहा, तोंडाला पाणी सुटलं. आहा हा, वा वा वा. बरं, रेसिपी आवडली तर जाता जाता लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.